देशभरात आज निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याला सुरुवात झालेली आहे आणि मतदानाचा टक्का हा वाढवण्यासाठी जर पाहिलं तर निवडणूक आयोगाकडून असं वेगवेगळ्या उपाययोजना ज्या आहेत त्या शहरातील मतदान केंद्रांवर करण्यात आलेल्या पाहायला मिळतात आणि व्हीलचेअर जे आहे त्याचा देखील वापर सध्या केला जातोय. काका, कुठून आलात तुम्ही मतदान
84 84 वय.
आणि कुठून आले आहात, कितवं मतदान आहे?
चिंतामणी भाग 1, चिंतामणी भाग 1 रोडला आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर यांनी देखील मतदान केलेलं आहे, मतदान करून आलेले आहात.
आमच्या आजी बघा किती उत्साही आहे. 85 वर्षाचे आहेत.
किती वय आहे? किती वय आहे मतदानासाठी आले?
वय किती आहे?
90 आलं आलं आलंय 90ला.
90ला आले आहेत.
अंदाजे कितवं मतदान असेल?
काही एवढं नाही लक्षात ग.
खरं तर ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते मतदानासाठी येत आहेत, तर तरुणांना काय तुम्ही आवाहन कराल?
तरुणांना लवकर येऊन तुम्ही करा, म्हणजे आम्हाला जाग करायला सावकाश.
तरुणांनी जास्त उत्साह घ्यावा असं त्यांचं मत आहे.
तुम्ही मतदान करून आलेत, काय वाटतं, कसा उत्साह आहे आणि नेमके काय मुद्दे आहेत ज्याच्यासाठी तुम्ही मतदान
हो हो. मतदान म्हणजे अशा करता केलं की जास्त करून सुधारणा व्हावी आणि माझा विश्वास आहे की मोदीजी नक्की करतील.
केलं?
आणि विशेषतः बायकांच्या बाबतीत जे उदाहरणार्थ पेन्शन वगैरे आहे ती जर वाढली तर बरं होईल, की जी अमाऊंट आहे, जे खाजगी आहेत ना कंपन्या त्यांच्यात खूप पेन्शन कमी आहे, तिचं जर वाढलं म्हणजे मंथली इन्कम तर बरं पडेल. अगदी 1000 आणि 2000मध्ये काहीच व्हॅल्यू नाही आहे तसं पाहिलं तर. तर ते आणि तरुणांना रोजगार उपलब्ध व्हावं एवढीच अपेक्षा आहे, बाकी काही नाही.
नक्कीच. तर आपण आता जर पाहिलं तर पुणे लोकसभा मतदारसंघातील पर्वती विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी जी शाळा आहे तिथे देखील मोठ्या प्रमाणात मतदार जे आहेत ते येत आहेत आणि मतदान करत आहेत.
Thank you very much.
खरं तर दिवसेंदिवस आपण जर पाहिलं, गेले मागचे काही दिवस जर पाहिलं तर उन्हाचा तडाखा जो आहे तो वाढलेला आहे आणि त्याचसोबतच पाऊस जो आहे तो देखील गेले काही दिवसांपासून पुण्यात पाहायला मिळतो. त्यामुळेच मतदान जे आहे त्याच्यामध्ये घट होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात होती. मात्र आपण जर पाहिलं तर सकाळच्या सत्रात देखील मोठ्या प्रमाणात मतदान जे आहे ते झालेलं आहे आणि 9 वाजेपर्यंतचा जर टक्का पाहिला तर जवळपास 7% मतदान जे आहे ते पर्वती विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं पाहायला मिळत आहे आणि एकूणच संध्याकाळी 6 वाजेपर्यंतचं हे जे मतदान आहे ते होणार आहे. आणि नेमकं आता उन्हाचा तडाखा पाहिला तर नागरिक कितपत बाहेर येत आहेत आणि किती टक्के मतदान संध्याकाळपर्यंत होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मोना येनपुरे, सिविक मिरर.